हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गेल्या रविवारचा. तर रविवारचं तुम्हाला लग्नाला गेलो होतो, तर तो व्हिडिओ शूट केलेला आहे ताईंनो, मैत्रिणींनो. तर जास्त काही शूट नाही केला, कारण जास्त शूट करणं एवढं नवरीचा जास्त शूट करायचा असतो, तर नवरी स्टेजवर लवकर आली नव्हती. तर सुरुवातीचा व्हिडिओ जो शूट केला तो, आणि नंतर मग नवरी लग्न लागल्यावरती, साखरपुडा वगैरे झाला, लग्न वगैरे लागल्यावरती नवरी जे तयारी करायला गेली ते लवकर बाहेर आलीच नाही. मग आम्ही ना पॉकेट वगैरे देऊन सगळेजणं निघालो. भरपूर जण निघाले, कारण की लग्न खूप लांब होतं. 1.5-2 तास लागत होता ट्रेनमधून येण्यासाठी. आणि बस केली होती त्यांनी, पण बस तर त्यांच्या घरातल्यांसोबत निघणार होती आणि खूप उशीर झाला असता, म्हणून आम्ही 9 वाजता निघालो. लग्न वगैरे लागल्यावरती आम्ही लगेच पॉकेट वगैरे दिले नवरीच्या मम्मीकडं आणि लगेच निघालो. तर व्हिडिओ मी दुसऱ्यांदा बनवत आहे, तुम्हाला पुढं सांगते का. तर लग्न सॉरी व्हिडिओ ना दुसऱ्यांदा बनवत आहे. तर सुरुवातीला पहिला व्हिडिओ बनवला मी व्यवस्थित छानपैकी व्हिडिओ बनवला आणि झाला असं ना, व्हिडिओ बनवला तर सुरुवातीला म्युझिक लावली होती जी दरवेळेस लावते तीच, पण दुसरी होती, पण दरवेळेस लावते ती म्युझिक, तर ती म्युझिक लावली आणि तेवढंच होतं, बाकी कसलाच आवाज नाही, गाण्याचा नाही, बँजोचा नाही, सर्व मी स्टॉप केला. पण झालं असं ना, कॉपीराईट आला, त्याच्यामुळं ना मी व्हिडिओ डिलीट केला आणि परत एकदा मी एडिटिंग करत आहे व्हिडिओ, म्हणून मी दुसऱ्यांदा व्हिडिओ बनवत आहे. आणि तर हे बघू शकता, ही जी हिरवी साडीवाली आहे ती नवरी आहे. तर आमच्या इकडची नवरी आहे. नवरी मला जाता वेळेस <laughs> बाय करून जात होती, मी तिचा व्हिडिओ काढला, कारण की आमच्या पुढंच राहते ती. आणि ही पप्पी आहे बघा, लास्ट व्हिडिओत तुम्हाला दाखवलं आहे, पप्पी पण दाखवली. आणि हे नवरीचे पाहुणे आहेत, तर पाहुणे तिच्यासोबतच चाललेले, गल्लीतले पण भरपूर जणं गेले. आणि मी तर तयारी वगैरे केली होती, केस वगैरे असे थोडेसे वेगळे की हेअरस्टाईल केली होती मीच, तयारी वगैरे केली. खूप उशीर झाला होता, कारण त्या दिवशी माझी थोडी तब्येत म्हणजे डोकं दुखत होतं माझं. एक दिवस अगोदर दवाखान्यात जाऊन आले, तुम्हाला सांगितलं, तर दवाखान्यात जाऊन आले, डॉक्टरांनी गोळ्या वगैरे दिल्या होत्या ना, तर डोकं वगैरे दुखत होतं, झोप नव्हती झाली, कारण गोळ्यांनी थोडीशी ना झोप येणार डॉक्टरांनी सांगितलं, आणि गोळ्या मी उशिरा खाल्ल्या होत्या.
डोकं वगैरे खूप दुखत होतं. तर आणि ही बघू शकताय, ही मैत्रीण आहे, एक नवीन मैत्रीण भेटली. तर सुपारी, सॉरी, जेव्हा सवासणीचा कार्यक्रम होता तेव्हाच भेटली होती, पण तेव्हा मैत्रीण नव्हती झाली, तेव्हा ती नवरीकडून आली होती, म्हणजे नवरीची मैत्रीण म्हणून. तर आणि मग मला भेटली स्टेशनला नवरीची मैत्रीण येता वेळेस. मग आमची पण मैत्री झाली. आम्ही फोटो वगैरे काढला, फोटो काढला, भरपूर असे फोटो काढले, व्हिडिओ काढला. तर माझी ती आता मैत्रीण झाली आहे छानपैकी. नंबर वगैरे आम्ही घेतला. ही वनिता आहे, मगाशी सोनी होती, तर ते पण त्यांचे ड्रेस वगैरे दाखवत होते. आणि हा हॉल आहे. आम्ही हॉलमध्ये गेल्या गेल्या तर व्हिडिओ नाही काढला, कारण ज्यावेळेस आम्ही गेलो हॉलमध्ये तेव्हा आमच्या पाठून लगेच नवरदेव आले होते. नवरदेव वराती सगळे आले होते नवरदेवाकडचे. तर मग त्यांचं स्वागत समारंभ चालला होता. मग आम्ही लगेच व्हिडिओ शूट नाही केला, कारण की फोन वगैरे ना बॅगेमध्ये होते, कारण लांबून खूप गेलो होतो, तर फोन वगैरे सर्व बॅगेमध्येच होतं. त्याच्यामुळे मी नंतर मग व्हिडिओ शूट केला. आणि इथं बघा, आता नवरी येईन स्टेजवरती. नवरी आल्यावर तर इथं आम्ही बसलो होतो. बघा, ही मैत्रीण जी नवीन भेटली ती आता इथं हे बसलेले आहेत आंटी, इथं वनिता, हे समोर राहतात. आणि इथं बघा, हे सुद्धा समोर राहतात. आणि हे त्यांच्यासमोर, हे त्यांचे जाऊबाई आहे आणि त्यांची मुलगी. असे आम्ही दोघी बघा मॅचिंग मॅचिंग झालो होतो. दोघींची पिवळी साडी. तर नवरी आली होती बघा स्टेजवर. तर इथं ना टिळा लावण्याचा प्रोग्राम होता. नंतर मग साखरपुडा वगैरे झाला. आणि लग्न जेव्हा लागलं ना त्यावेळेस आहे ना मी व्हिडिओ काढला, पण तो व्हिडिओ म्हणजे व्यवस्थित काय आलाच नाही, कारण ना सर्वजण पुढं उभे होते. तुम्ही पुढं बघतानाच, कारण की फोटो जे ग्राफर आहेत ते सुद्धा उभे होते आणि सगळेजण पुढंच गेले होते. त्यांनी फक्त दोन म्हणजे घरातल्यांना पुढे बोलवलं होतं अक्षता वगैरे टाकायला लग्न लागल्यावरती, पण सगळेच उठून पुढं गेले. मग व्हिडिओ काय काढायला म्हणजे दिसतच नव्हतं, व्हिडिओ कसा काढायचा. तर मग मी व्हिडिओ वगैरे नाही काढला आणि जो काढला त्यात दिसतच नाही नवरी वगैरे. तर मग मी, तुम्हीच बघा आता इथे छत्री वगैरे लावल्यावर कसं काय कोणी व्हिडिओ फोटो काढणार. मग मी काढला पण त्यात दिसतच नाही आहे, म्हणून मी तो व्हिडिओ ॲड नाही केला. आणि ही नवरी आहे आणि ते नवरदेव आहेत. तर नवरी आहे आमच्याकडची. इथं साखरपुडा वगैरे झाल्यावर ते लोक इकडे घेऊन नवरा नवरीला फोटोशूट करत होते. आणि नंतर मग इथं पण दुसरी छत्री लावली, त्याच्यामुळं ना काहीच व्हिडिओ वगैरे काढणं जमलंच नाही. जेवढा जमला तेवढाच काढलेला आहे. आणि अजूनपर्यंत माझ्यापर्यंत लग्नातले फोटो वगैरे व्हिडिओ कोणताही आलेला नाही, कोणी काढला असेल तर. त्यामुळं मला पण ब्लॉगमध्ये व्हिडिओ वगैरे टाकता आला नाही, जेवढा होता तेवढाच. आणि तुम्ही म्हणता ना ताई शालूवरचा व्हिडिओ वगैरे, तर हो सांगते.
कारण नवरी जे लग्न लागल्यावरती साडी चेंज करायला जी गेली ती नवरी काय लवकर बाहेर येईनाच, खूप वेळ लागत होता. मग आम्ही काय केलं, नवरीच्या मम्मीकडंच दिलं सगळं पॉकेट वगैरे ज्यांना जायचं होतं त्यांनी, आणि सगळे निघाले. आणि हे बघा सगळं संसार जो नवरीला आलेला आहे, हे सगळं रुखवत वगैरे सगळा संसार, सगळे भांडे कुंडे सर्व इथं ठेवलेलं आहे, मांडलेलं आहे. तर मी थोडा थोडा व्हिडिओ शूट केला आणि इथं त्यांनी आम्हाला पॉकेट जेव्हा द्यायला आलं तेव्हाच व्हिडिओ शूट केला. तर त्या मावशीने आम्हाला मानपान देण्यासाठी बोलवलं होतं. तर वटी वटी वगैरे भरली, त्यांना पण मानपान दिला, मला दिलं. तर आम्ही दोघं इथंच होतो. आणि हे बघा हे फोटो काढलेले आहेत, थोडा व्हिडिओ बाजूला होते ते. इथं सोनी आणि मी तर घरी आल्या होती. अवतार बघू शकता, एवढ्या लांबून 2 तासाने घरी आलो. निघल्यावरती ट्रेनमध्ये पूर्ण खूप गर्दी होती, ट्रेनमध्ये बसायला पण खूप वेळ जागा नाही भेटली, नंतर जागा भेटली. आणि कसा वाटला <coughs> लग्नाचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर माझ्याकडे लग्नाचे व्हिडिओ आले तर मी नक्कीच ब्लॉगमध्ये टाकन. आणि ही मैत्रीण, तर आम्ही हे गेल्या गेल्या शूट केलं थोड्या वेळाने बाहेरच्या साईडला, तर ते फोटो आहे, ते फोटो ॲड केले ही सोनी. आणि चला तर मग इथं माझा थोडासा व्हिडिओ काढला होता, छोटासाच काढला होता एकदम, कारण की इथं थोडासा अंधार येत होता. चला मग भेटूया अशाच एका छानशा परत. लग्नाचे व्हिडिओ तर संपलेत, आता दुसरे आपले ब्लॉग आहेत ज्या बनवून ठेवले आहेत. गुरुवारचा आहे, कालचा गुरुवारचा, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारचा, तो तुम्हाला उद्या व्हिडिओ येईलच. तर चला भेटूया परत.